स्वाभिमानी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा उमेदवार आहे. येणारी निवडणूक ही काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून मी स्वतःला समजतो. काँग्रेस पक्षाचा सामान्य कार्यकर्ता हा पूर्णपणे भक्कमपणे माझ्या पाठीशी आहे आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीत भाजपचा पाडाव हा फक्त काँग्रेस पक्षच या जिल्ह्यात करू शकतो. म्हणून ही निवडणुकीची उमेदवारी आम्ही कायम ठेवलेली आहे. हा लढा काँग्रेस पक्षाच्या अस्तित्वाचा आहे. काँग्रेस पक्षाचं चिन्ह ह्या जिल्ह्यातून बाहेर काढण्याचा, तडीपार करण्याचा प्रयत्न, हद्दपार करण्याचा प्रयत्न काही मंडळींनी केला. त्याच्या मागे कोण आहे हे काही वेळात, काही दिवसांनी आम्ही कळवू. मात्र जसं आघाडीतले इतर पक्ष म्हणतात की त्यांचा पक्ष हायजॅक करायचा प्रयत्न झाला, त्याच पद्धतीने सांगली जिल्ह्यात काँग्रेस पक्ष हायजॅक करायचा, बंद करायचा, संपवायचा प्रयत्न झाला. आज काँग्रेस पक्ष नवीन चिन्हाने, जसे इतर पक्ष नवीन चिन्हाने पुन्हा काँग्रेस पक्षाची बांधणी करतात, त्या पद्धतीनं नवीन चिन्ह घेऊन, लिफाफा हे चिन्ह घेऊन काँग्रेस पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता हा येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या विचाराचा खासदार हा निवडून देणार. ही काँग्रेस पक्षाच्या अस्तित्वाची आणि सांगलीच्या अस्मितेची लढाई आहे. सांगलीचा उमेदवार हा दिल्लीत बसून, मुंबईत बसून, कागदावर बसून तुम्हाला हा मिळाला म्हणून आम्हाला ही सीट द्या असं बसून ठरवत नाही. सांगलीचा खासदार ही सांगलीची जनता ठरवणार, सांगलीचा उमेदवार सांगलीकरच ठरवणार आणि म्हणून सांगलीकरांचा उमेदवार म्हणून मी या ठिकाणी कुठल्याही आमिषाला बळी न पडता हा लढा, जनतेचा लढा हा मी करणार, हे आव्हान मी स्वीकारलेलं आहे. पाकिट, लिफाफा हे चिन्ह हे आम्हाला मिळालं आहे. जनतेनं ह्या लिफाफ्याच्या माध्यमातनं आम्हाला प्रेम द्यावं, आपल्या अडचणी सांगाव्यात, आमच्या अडचणी सांगाव्यात आणि ह्या अडचणी लोकसभेत प्रभावीपणे आम्ही विजन घेऊन जाणार आहे. लोकसभेत आपला प्रतिनिधी कसा असावा, तो कसं बोलावा, कसं वागावा, कसं भांडून निधी आणावा, तो अपक्ष जरी असला तर त्याचा आवाज ज्या वेळेला लोकसभेत वाजेल त्यावेळेस सांगलीचा आवाज हा लोकसभेपर्यंत चाललाय ही भावना जनतेची होणार. ह्या पद्धतीचं विजन घेऊन आम्ही ह्या लोकसभेच्या निवडणुकीत उतरलेलो आहे. सर्व कार्यकर्त्यांना मतदारांना मी विनंती करतो की आपण सर्वांनी आता कामाला लागावं. कुठल्याही तर्कवितर्क आता थांबतील करतील ह्यात पडू नये. पूर्ण मतदान महाविकास आघाडीच्या विचाराचं मतदान हे माझ्या उमेदवारीच्या मागे उभं राहील. आत्तापर्यंत खूप लोक इतर पक्षातनं सुद्धा आलेली आहेत, अजून भरपूर लोकांचं इन्कमिंग हे आमच्या उमेदवारीला मिळणार आहे. ही निवडणूक तिरंगी नाही. काही नेत्यांनी परवा सांगितलं की दुरंगीच लढत होणार आणि त्यांनी ते खरंच सांगितलं. ही निवडणूक दुरंगी आहे. ही काँग्रेस पक्षाचा बंड केलेला विशाल पाटील विरुद्ध दंडुकशाहीचं राज्य चालवणाऱ्या संजय काका भाजप ह्यांच्यातच आहे. मग तसे वीस उमेदवार आहेत, इतर अठरा उमेदवार आहेत. त्या अठरा उमेदवार ह्या स्पर्धेत नाहीत आणि मला विश्वास वाटतो ज्या पद्धतीनं सांगलीकरांना ह्या ठिकाणी कळलेलं आहे की सक्षम उमेदवार येऊ नये, भाजपची उमेदवारी सोपी जावी ह्यासाठी जो डाव षडयंत्र रचला आहे तो सगळ्या सांगलीने बघितला, महाराष्ट्राने बघितला किंवा देशाने बघितला. मला उमेदवारी मिळू नये, पक्षाला उमेदवारी मिळू नये, माझी उमेदवारी राहू नये, आज चिन्ह वाटपाना सुद्धा मला चांगलं चिन्ह मिळू नये, माझं नाव मतदार बॅलेटिंगवर खूप खालच्या क्रमांकावर यावं, अशा सुद्धा अत्यंत खालच्या पातळीवरच्या प्रयत्न हे जी लोक करतात त्या लोकांना येणाऱ्या सात तारखेच्या मतदानात आणि चार तारखेच्या जूनच्या निकालात निश्चित आमचं पाकिट उघडून आमचा काँग्रेस पक्षाचाच विजय ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या विचाराचा विशाल पाटीलच निवडून येईल हा मला विश्वास आहे. लोकसभेचे दरवाजे किती भक्कम बनवले आहेत नवीन लोकसभेत सरकारने मला माहीत नाही, मात्र ज्या सांगलीकरांनी विधानसभाचे दरवाजा फोडून मदन भाऊंना विधानसभेत पाठवलं तेच सांगलीकर आज लोकसभेचं दार फोडून विशाल पाटलालाही लोकसभेत आपलं प्रतिनिधित्व करण्यासाठी पाठवतील हा मला विश्वास वाटतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना ह्या उमेदवारीला तुम्ही सर्वांनी पाठिंबा द्यावा ही विनंती करतो.
विश्वजित कदम आपल्या अ, पाठीशी अद्याप आहेत का? कारण ते पंचवीस तारखेला मेळावा घेत आहेत, परंतु ते तुमच्यासाठी नाही, अ, चंद्रहार पाटील यांच्या प्रचारासाठी आहे. यासाठी बाळासाहेब थोरात, नाना पटोले आणि पृथ्वीराज चव्हाण सांगलीत येत आहेत.
डॉक्टर विश्वजित उर्फ बाळासाहेब कदमांनी पहिल्या दिवशीपासून म्हणजे गेले जवळजवळ वर्ष दोन वर्ष भक्कमपणे माझ्या पाठीशी काँग्रेस पक्षाला आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून ह्या ठिकाणी खासदार निवडून आणायचा हा निर्धार केलेला. त्यांनी शेवटपर्यंत अगदी आज बावीस तारीख तीन वाजेपर्यंत चंद्रहार पाटलांची उमेदवारी मागे व्हावी ह्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. एकच उमेदवार आपल्या आघाडीचा राहावा ह्यासाठी प्रयत्न केले, मात्र काही लोकांनी ते प्रयत्न फेल करून ठरवले, त्यांना त्यात यश आलं असेल.
नेत्यांमध्ये कदाचित डॉक्टर विश्वजित कदमांचे प्रयत्न कमी पडले असतील, लोकांनी त्यांना आम्ही एकत्र आलेलं न पाहिल्यामुळे त्रास दिला असेल, मात्र जनता हे सगळं ओळखून आहे. डॉक्टर विश्वजित कदम हे महाविकास आघाडीचे नेते आहेत. त्यांनी मला प्रचंड मतदान करायचं आश्वासन त्यावेळी दिलं होतं आणि त्यासाठी ते पळत होते. शेवटी आज प्रत्येक पक्षाच्या नेत्यांची अडचण आम्ही लक्षात घेतो. नेत्यांवर दबाव असणार, प्रमुख कार्यकर्त्यांवर दबाव असणार, पण ही निवडणूक आता जनतेने हातात घेतलेली आहे आणि काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा माझ्या उमेदवारीच्या पाठीशी ठामपणे उभा आहे.
ते आपल्या ते आपल्याला मदत करतील का असं वाटतं का?
निवडणुकीला मतदानाला जात असताना सामान्य मतदार मतदानाला जाणार आहे आणि काँग्रेस पक्षावर प्रेम करणारा प्रत्येक स्वाभिमानी कार्यकर्ता हा ह्या इलेक्शनला लिफाफ्यावरच मतदान करणार हा मला विश्वास आहे.
आतापर्यंत महाविकास आघाडी असून सुद्धा, मित्र पक्ष असून सुद्धा मित्र पक्षाचं न काम करणारे, महाविकास आघाडीचा प्रचार न करणारे मात्र काँग्रेसच्या नेत्यांच्यावर महाविकास आघाडीचा धर्म पाळण्याचा दबाव टाकत आहे, हे कितपत योग्य वाटतं?
हे पहा, मागे काय चालले, लपून काय चालले, कोण काय करा लागले हे माझ्या तुमच्यापेक्षा जनतेला पूर्णपणे कळलेलं आहे. सक्षम उमेदवार होऊ नये, नुराकुस्ती व्हावी ह्यासाठी जे आशा धरून बसलेले त्यांनी आता त्यांच्या निराशाभंग आशाभंग झालेले आहेत, त्यांच्या पदी निराशा आलेली आहे. सक्षम उमेदवार जनतेने उभा केलेला आहे. मी जनतेचा उमेदवार आहे. सक्षमपणे ह्या कुठल्याही गोष्टीला भीक न घालता मतदान माझ्या मागे जाते.
वंचित बहुजन आघाडी कधी पाठिंबा देईल काय नाही?
वंचित बहुजन आघाडीनं त्यांच्या नेते प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकरांनी उमेदवारी अर्ज राहिल्यास पाठिंबा देतो असं जाहीर केलेलं आहे. त्यांच्या संपर्क साधलेला आहे आणि मी अपेक्षा करतो, आशा करतो की भाजपला ह्या मतदारसंघात पाडायचं आहे आणि ह्या ठिकाणी सक्षम म्हणून मी उमेदवार तुमच्या सगळ्यांच्या पुढे आलेलो आहे आणि त्यामुळे त्यांनी आम्हाला पाठिंबा द्यावा. त्यांच्या पाठिंब्याची नितांत अत्यंत गरज आम्हा सर्वांना आहे.
स्वाभिमानी पक्षाचं पण चर्चा झाली होती आपली, तर त्याच्या संदर्भात काय झालं?
माझी थेट काही कुणाची चर्चा झाली नव्हती, मात्र भाजपच्या काही मंडळींनी कुठल्याही परिस्थितीत जास्तीत जास्त उमेदवार राहावेत, मताचे विभाजन व्हावेत, त्यासाठी अर्थकरण करायचा प्रयत्न केला होता. आता त्या अर्थकारणात कोण बळी पडलंय का ह्याची कल्पना मला नाही आहे. इतर मतदारसंघात काय होते, काय चालले ह्याच्यावर लक्ष न द्यायचा निर्णय आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे. ह्या ठिकाणी भाजपचा पराभव करणं, विशाल पाटलांना काँग्रेस पक्षाचा बंडखोर म्हणून निवडून आणणं, ह्या एकाच गोष्टीवर आमचं ह्या पुढचं कॉन्सन्ट्रेशन असणार आहे.
दोन हजार सर्वपक्षीय बऱ्याच नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी
आजही एकनिष्ठ तुम्ही आहात का? काँग्रेसशी तुम्ही आजही एकनिष्ठ आहात का? आणि पक्षांतर्गत कारवाईचं काय होतं?
मी मी वेळोवेळी सांगतो की आमचं काँग्रेसवर जन्मापासून प्रेम आहे, पिढ्यान पिढ्या प्रेम आहे.
कारवाई केली तर आपण काय करणार?
आम्ही वसंतदादा काँग्रेस पक्षात नव्वद पंच्याण्णव वर्षापूर्वी सामील झाले होते, वयाच्या अगदी लहानपणापासून झाले होते. त्यांनी हे काँग्रेस वाढवली, काँग्रेसने त्यांना साथ दिली, आम्हाला काँग्रेसने साथ दिली. माझ्या वैयक्तिक उमेदवारीवर काँग्रेसने माझ्यावर निराशा दाखवली असेल, अन्याय झाला जरी असला तरी काँग्रेस पक्ष हे देश वाचू शकते ह्या मताचा आजही आम्ही आहे. आणि म्हणून मी सांगतो, मी सांगली जिल्ह्यातल्या स्वाभिमानी काँग्रेस कार्यकर्त्यांचाच उमेदवार आहे आणि मला पक्षातून कुणी काढेल, जो पक्षच आमच्या घराने उभा केला तो पक्ष आम्हाला ह्या पक्षाने पक्षाच्या हिताचं काम करत असताना काढेल. आम्ही कुठल्याही पक्षाविरोधी कारवाई आता केलेली नाही. उमेदवार उभा राहू नका असं मला कुठल्याही प्रकारचं पत्र आलेलं नाही आहे, त्यामुळे मी कुठलीही कारवाई पक्षाविरुद्ध केलेली नाही आहे. पक्षाच्या उमेदवाराच्या विरुद्ध अर्ज भरलेला नाही आहे. ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा एबी फॉर्म आम्हाला मिळाला नसला तरी मी ह्या ठिकाणी काँग्रेसच्या विचाराचाच उमेदवार आहे. कुठली कारवाई होईल असं मला वाटत नाही.
दोन हजार चौदाला खासदार संजय काका पाटील यांना सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी, सर्व पक्षातल्या लोकांनी मदत केली होती. मात्र आता तुम्हाला सर्वपक्षीय नगरसेवक मदत करताना मात्र संजय काका म्हणतात की राजकीय पोटा पाण्याच्यासाठी राजकारण केलं जातंय आणि त्यांचा योग्य वेळी हिशोब काढला जाईल.
हे दुर्दैव आहे की जी लोक त्यांना त्यांच्या निवडणुकीत मदत करतात, महापालिका त्यांच्यावर राहतात, पुढच्या निवडणुकीत कदाचित त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्याचं काम करतील, त्या लोकांवर आरोप करणं हे चुकीचं आहे. खासदारांचा समारोप आम्ही काही दिवसात आमच्या पुढच्या सभेत घेऊच, पण जी कोण आलेली आहेत आमच्यासोबत आणि जी कोण ह्यापुढे येणार आहेत ते स्वाभिमानी आहेत. ते काँग्रेस पक्षाच्या वसंतदादा कुटुंबियांच्या अस्तित्वासाठी तयार झालेली होत असलेल्या लढाईत सामील होण्यासाठी आलेले आहेत, स्वाभिमानाने आलेले आहेत, कुठल्या आमिषापोटी आलेले नाही.
प्रचाराची
राज्यसभा आणि विधान परिषदेची जी काही ऑफर तुम्हाला देण्यात आली होती ती धुडकारून तुम्ही लढायचं ठरवलंय, काय साधारण भूमिका आहे त्यामागची? कारण सहा वर्षे आयती मिळत असताना तुम्ही यातनं माघार घेतली.
हे पहा, वैयक्तिक विचार केला तर आपल्याला वाटेल की आपण एखादं पद घ्यावं, घरी बसून आपण एखादं सत्ता भोगावी. पण मी पुन्हा पुन्हा सांगतो, हे मला सत्ता मिळावी किंवा आमच्या घरात कुणाला मिळावी ह्या लढाच नाही. हा लढा काँग्रेस पक्षाच्या अस्तित्वाचा लढा आहे, काँग्रेस पक्ष जिवंत ठेवायचा लढा आहे. आणि त्या लढ्यात मी माघार घेतली असती, स्वतः एखादं पद घेऊन काँग्रेस पक्षाचा जो आमचं म्हणणं आहे की काँग्रेस पक्ष वाचला पाहिजे ते वाचवायचं सोडून स्वतःचा स्वार्थ पाहिला असता तर आमच्या मनाला वाईट वाटलं असतं, बरं वाटलं नसतं, आम्हाला रात्री झोप लागली नसती. ते आज जनतेकडे जात असताना आम्ही स्वाभिमानाने जातोय.
जे पद आम्हाला तहात आणि सेटलमेंटमध्ये मिळणार आहे त्यापेक्षा चांगले पद, स्वाभिमानाचे पद आम्हाला जनता देणार आहे, हा मला पूर्ण विश्वास आहे.
नेमकं यामध्ये अ, कोण कोण कमी पडलं? काँग्रेसची जागा अ, तुम्हाला मिळू शकली.
मी आधी सांगितलेलं आहे की ह्या पूर्ण प्रक्रियेत कदाचित मी स्वतः कमी पडलो असेल. काँग्रेस पक्ष ठामपणे अजून उभा राहायला पाहिजे असं मला वाटत असेल. कदाचित त्यांनी खूप प्रयत्न केले असतील. विश्वजित कदमांचे प्रयत्न आपल्याला दिसत होते, ते लढत होते, शेवटपर्यंत तिकीट मिळावं ह्याचा प्रयत्न चालला होता. आज सुद्धा त्यांचे प्रयत्न चालले होते की ह्यातनं तोडगा निघावा, पण ते त्यांच्या मागची लोक सुद्धा प्रयत्नशील असतील, आम्हाला पाहायला मिळालं नसतं तरी असतील. आता यश आलं नाही त्याबद्दल बोलायला काय अर्थ नाही.
जयंत पाटील साहेब असं म्हटले की अं, हा निर्णय माझा नव्हता, माझं नाव घेऊ नका, उद्धव ठाकरेंनी हे ठरवलं होतं. पण लक्षात आल्यानंतर जयंत पाटील यांनी यात लक्ष घालायला पाहिजे होतं का? कारण तुमचं आणि त्यांचं बऱ्यापैकी अलीकडे जमलं होतं दोन वर्षामध्ये, ते वाद सगळे संपले असं तुम्ही सांगत होता दोघेही वेगवेगळ्या ठिकाणी.
ते मला ठरवून त्या विषयावर बोलायचं नाही आहे. मात्र आमच्या दृष्टीनं कुठलेही वाद, वसंतदादा विरुद्ध राजाराम बापू हे कुठलेही वाद आता आमच्या मनात, आमच्या कार्यकर्त्यांच्या मनात शिल्लक नाही आहेत. त्यांच्याही कार्यकर्त्यांच्या मनात असा कुठलाही वाद शिल्लक राहू नये. भाजपचा पाडाव करायचा असेल तर सगळ्यांनी आमच्यासोबत आलं पाहिजे. आम्ही वसंतदादांचे, डॉक्टर पतंगराव कदमांचे, राजाराम बापूंचे, गुलाबराव पाटलांचे, सर्वांचे, सर्व नेत्यांचे आशीर्वाद घेऊन ही उमेदवारी अर्ज भरला आहे आणि मला विश्वास वाटतो या सर्व नेत्यांवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते आमच्या पाठीशी राहतील.
जयंत पाटलांनी
जयंत पाटील साहेबांनी परवा सांगितलंय की मला जबाबदार धरलं जाते, माझा काही संबंध नाही सांगलीच्या जागेशी, मात्र मला जबाबदार धरण्यापेक्षा काँग्रेसचे जे वरिष्ठ आहेत त्यांनी जागा सोडली त्यांना का स्थानिक नेते काँग्रेसच्या वरिष्ठांना जबाबदार धरत नाही?
मी त्यांच्यावर कुठलंही वक्तव्य ह्याच्यापूर्वी केलेलं नाही आहे, त्यामुळे ते मला उद्देशून बोलत नसावेत. ज्यांना उद्देशून बोलत असतील त्यांनी उत्तर द्यावं.
जयंत पाटलांनी सांगितलं त्यावेळी तुमच्यासोबत त्यांचं कम्युनिकेशन आहे आणि माझं आणि विशालशी बोलणं होतंय असं सांगितलं होतं.
माझं सगळ्यांचीच कम्युनिकेशन असते आणि
आणि त्यावेळी उमेदवारी बद्दल सुद्धा बोलणं माझं आणि त्यांचं झालेलं आहे असं बोलले होते.
मी तेच सांगतो, माझं सगळ्यांचीच उमेदवार चर्चा असते, सगळ्यांबरोबर संवाद चालू असतो, पण काही संवाद हे खुल्यात नसतात. आणि म्हणून मी म्हणलो मी कुठल्याही नेत्यांवर मी वैयक्तिक टीका केलेली नाही आणि त्यामुळे त्यांनी काय बोलले असतील तर तो माझ्याकडे उद्देशून नसेल, ज्यांच्याकडे उद्देशून असेल त्यांनी त्याला उत्तर द्यावं.
नाही, सांगली जिल्ह्यात अशी एक चर्चा चालू आहे की विशाल पाटील यांना तिकीट न देण्यामागं किंवा राज्यात एकंदरीत पाहिलं तर काँग्रेसचे जे उमेदवार सक्षम विनर सीट आहे ती पाडण्यासाठी शरद पवार असतील, बा उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील किंवा संजय राऊत असतील, या आणि किंवा राष्ट्रवादीचे पदाधिकारी शरद पवार गटाचे असतील, त्यांनी जाणीवपूर्वक महाराष्ट्रातील ज्या विनर सीटा काँग्रेसच्या आहेत तिथं कमजोर उमेदवार दिला आहे आणि भाजपचा उमेदवार कसा जिंकून येईल हे त्यांनी पाहिलेलं आहे. मुंबई असेल, दिल्ली असेल, काँग्रेसच्या हायकमांडला ज्यांनी आयुष्यभर वसंतदादा पाटील यांनी छातीवर गोळ्या झेलल्या, या सगळा इतिहास संपूर्ण देशाला माहीत आहे. मग हे सगळं असताना सुद्धा जाणीवपूर्वक डावललं जातंय. या पाठीमागं काँग्रेस हायकमांड मुंबई असेल, दिल्ली असेल यांना काही समजत नाही का सांगलीच्या जनतेच्या भावना?
तेव्हा मला डावलला हा महत्त्वाचा मुद्दा नाही आहे. ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाला डावललं गेलं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि ते का डावललं गेलं, ह्यामागे काय षडयंत्र आहे हे न समजण्याइतपत जनता खुळी नाही आहे, अज्ञान नाही आहे. मी सांगायची गरज किंवा मी ह्याच्यावर स्पष्टीकरण करायची गरज नाही आहे. जनता लोकांना सगळं काही माहीत आहे आणि ते बरोबर ह्या सगळ्या षडयंत्राला मोडून काढण्यासाठी येणाऱ्या काही दिवसात मतदाना स्वरूपात लिफाफा हा ते मुंबई दिल्लीला पाठवणार आहेत.
प्रचार कशा पद्धतीचा असणार आहे आणि कोण आपल्याकडे यासाठी येणार आहे सभेसाठी?
हे बघा, आता उमेदवारी फायनल होईल, अजून यादी लागायची उमेदवारांची. उद्या आम्ही सकाळी हनुमान जयंती असल्यामुळे मारुतीचं दर्शन घेऊन पुन्हा दत्ताचं औदुंबर दर्शन घेऊन प्रचाराची सुरुवात करणार आहे. उद्या जत तालुक्याचा दौरा आहे. पूर्ण दौऱ्याची बारा तेरा दिवसाच्या दौऱ्यांची आखणी केलेली आहे, त्याचा लवकरच प्रेस रिलीज आम्ही देऊ. गावोगावी मतदारापर्यंत पोहोचणार. नेत्यांच्या भेटी गेल्या सहा महिन्यात मी प्रत्येक नेत्याला भेटलेलो आहे. प्रत्येक नेत्याची मनाची काय भावना आहे मी समजलेली आहे. आता त्यांना अडचणीत आणण्यापेक्षा मी आता थेट जनतेपर्यंत पोहोचणार आहे
चिन्हाबाबत
वेगवेगळ्या मीडियममधनं आणि त्यांचं मत मागणार आहे.
चिन्हाबाबत तुम्ही समाधानी आहात का?
हे पहा, आता भरपूर बदल झालेला आहे. आता चेहरा सुद्धा चिन्हाबरोबर दिसतो, फोटो लागतो, लोक फोटो पाहतात, लोक बऱ्याचपैकी सुशिक्षित झालेले आहेत, नाव वाचतात. आणि आता सोशल मीडियाच्या ह्या जगात लिफाफ्याचं चिन्ह हे घरोघरी मतदारांपर्यंत पोहोचवणं मला वाटते अवघड जरासुद्धा वाटणार नाही. प्रयत्न झाले मला चांगलं चिन्ह मिळू नये हे ह्यासाठी, पण आम्ही काय विचार करत नाही. एवढी लोकभावनाच जनतेची आहे की मी कुठल्याही चिन्हावर उभा राहिलो, बिन चिन्हाचा जर राहिलो असतो तर लोक मला मत टाकणार आहेत हा मला विश्वास आहे.
वसंतदादा भवन नाव दिलं आज, काय विशेष?
ह्या इमारतीला बांधकामापासून वसंतदादा भवन असणार.
चालेल चालेल, काढून.